नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे आता शशांक विचारत असतो, काय झालंय? त्यावर सुहा काकू म्हणत असतात, अरे मगाचपासून विचारतोय तरी काहीच सांगत नाहीये. त्यावर अपू म्हणते, माई तू काय बनवलंयस? नारळाच्या वड्या बनवलेत का? मी खाऊन बघू का कशी झाली आहे ती? त्यावर माई म्हणतात, अगं अपूर्वा मीच तुला दिले ना खायला, कशी झाली आहे बघ म्हणून, आणि मला सांग कशी झाली आहे, आणि तूच काय मला विचारतीयस? अपूर्वा म्हणते, थांब मी तुला खाऊन सांगते कशी झाली आहे ती. आता इथे अपूर्वा नारळाची वडी खाऊन बघते, खूपच छान झाली आहे. तू मानसी वहिनीसाठी बनवली आहे ना, मग मानसी वहिनीला पण खूप आवडणार आहे आणि तिच्या बाळाला पण खूप आवडणार आहे. त्यावर माई म्हणतात, असू देत, खाताना काही जास्त बोलू नको, ठसका लागेल तुला. त्यावर अप्पू म्हणते, अपूर्वा माईंना म्हणत असते, मी तुम्हाला काही मदत करू का? त्यावर माई म्हणतात, इथे सगळं झालेलं आहे. त्यावर अपूर्वा म्हणते, ठीक आहे मग मी जाते. अमेय दादाला उद्याची सगळी लिस्ट द्यायची आहे, उद्या जे जे लागणार आहे ना ते त्याला द्यायचं आहे. तेव्हा इथे आता शशांक अपूर्वाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण अपूर्वा पूर्णपणे त्याला इग्नोर करत असते. शशांक अपूर्वाला म्हणत असतो, अगं अपूर्वा, नेत्राचा फोन आला होता, तरीही ती त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि पटकन बोलते, माई तू सांग ना मला काहीतरी काम, बरं राहू दे मीच करते. त्यावर सुहा काकूंच्या हे लक्षात येतं आणि सुहा काकू म्हणतात, अगं तो सांगतोय ना काहीतरी, ऐक ना, काय झालंय का तुमच्यामध्ये? त्यावर शशांक म्हणतो, आई एक मिनिट थांब तू, मी तिच्याशी बोलतो. अपूर्वा तुला माझा राग आलाय का? तरीही अपूर्वा काहीच बोलत नाही. त्यावर शशांक म्हणतो, अपूर्वा तुला माझा राग आलाय का? तर लगेच आता अपूर्वा तिथून निघून जाते. तर इकडे सुहाई शशांकला म्हणत असतात, काय झालं आहे शशांक, तू काय केलं आहेस? तर माई म्हणतात, परत तुमचं भांडण झालं आहे का? त्यावर शशांक म्हणतो, मी येतो तिच्याबरोबर थोडं बोलून. इकडे सुहा काकूंना खूपच वाईट वाटत असतं. त्यावर सुहा काकू म्हणते, मला असं वाटते की अपूर्वाने इथून जाण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामुळेच ती अपसेट झालेली आहे. त्यावर माई म्हणतात, कशासाठी अपसेट व्हायचं, आपण काही तिला जायला सांगितलं आहे का? उलट आपल्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ती कुठेच जायला नको, इथेच राहायला हवी. त्यावर सुहा काकू म्हणत असतात, आपल्याला जर वाटत असेल त्या दोघांनी एकत्र राहावं तर आपल्याला त्या दोघांमधला वाद कमी केला पाहिजे. इथे रूममध्ये आता शशांक हा अपूर्वाची वाट बघत बसलेला असतो. तो म्हणत असतो, कुठं बसले ही अपूर्वा, किती उशीर झाला तरी अजून आलेली नाहीये. उद्या किती कामं आहेत, त्यामुळे लवकर झोपायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि मला तिच्याबरोबर बोलायचं पण आहे. शशांक म्हणत असतो, हिने माझ्याबद्दल गैरसमज करून घेतलेला आहे. तिने मला बोलायची संधी दिली नाही तर तिला कसं समजेल की नेत्रा खरोखर अडचणीमध्ये होती. तेवढ्यातच तिथे अमेय अंथरूण आणि पांघरून घेऊन येतो. त्यावर शशांक त्याला म्हणतो, तू इथे काय करतोयस? त्यावर अमेय शशांकला म्हणत असतो, अरे अपूर्वाने तुला सांगितलं नाहीये का, ती आज मानसीबरोबर झोपणार आहे. तिला मानसीच्या बाजूला झोपायचं आहे, त्यामुळे तिने मला इथे पाठवलंय. त्यावर शशांक म्हणतो, अच्छा तिथे झोपते काय म्हणजे ती. त्यावर अमेय म्हणतो, तुमच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये ना? तेव्हा शशांक म्हणत असतो, हो हो आमच्यामध्ये सगळं ठीक आहे, भांडायला काय आम्ही लहान मुलं आहोत का? त्यावर अमेय शशांकला म्हणत असतो की ती तुला सांगायला आली होती का तिला कुठेही जायचं नाहीये म्हणून? त्यावर शशांक म्हणतो, हो आली होती ती सांगायला, पण नेमकं तिला काय सांगायचं होतं हे माहीत नाही. आणि शशांक हा घडलेला सगळा प्रसंग अमेयला सांगत असतो. आणि शशांक म्हणतो, अरे ती ऐकायलाच तयार नाहीये, खूप रागवलेली आहे. अरे ती तुला सांगायला आली होती, तेवढ्यात तुला नेत्राचा फोन आला आणि तू तिथून निघून गेलास. त्यावर अमेय म्हणतो, तू तिच्याशी बोलून घे, नाहीतर वेळ निघून जाईल. त्यावर शशांक म्हणत असतो, पण ती माझ्याशी बोलते तरी कुठे? इकडे मानसीही झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला झोपच येत नसते, त्यामुळे ती उठत असते. त्यावर अपूर्वा म्हणते, अगं मानसी वहिनी तू झोप ना, कशासाठी उठते? त्यावर मानसी म्हणते, अगं मला झोपच येईना, थोडा वेळ बसते ना मी पण. अपूर्वा म्हणते, नाही हं, तू आराम करायचा आहेस. त्यावर मानसी म्हणते, अगं मी रोजच आराम करते ना. त्यावर अपूर्वा मानसीला विचारत असते, उद्या काय आहे? त्यावर मानसी तिला सांगत असते, उद्या वटभरणी आहे. त्यावर अपूर्वा म्हणते, उद्या ना तुला करायची काही इच्छा झाली तरच कर. तुला तर वाटलं तुला कंटाळा आला आहे तर तू शांतपणे एका बाजूला जाऊन बस, तुला आवडेल तेवढंच कर, बाकी काही तुला त्रास होईल असं काहीही करू नकोस. त्यावर मानसी म्हणते, मला आणि बाळाला कसा त्रास होईल, तू आहेस ना आमची काळजी घ्यायला. तेव्हा अपूर्वा म्हणते, हो मला बाळाची काळजी घ्यायला तर खूपच आवडलं असतं, पण ठीक आहे. त्यावर मानसी म्हणते, तू गेली होतीस ना शशांक भाऊजींबरोबर बोलायला, बोललीस का मग तू? तेव्हा अपूर्वा म्हणते, हो गेले होते मी आणि बोलले त्याच्याशी. मग मानसी म्हणते, काय म्हणाले ते? त्यावर अपूर्वा घडलेला सगळा प्रसंग तिला सांगू लागते. मानसी म्हणते, अच्छा म्हणजे तू बोललीच नाहीयेस का, मग फोन तरी करायचा ना शशांक भाऊजींना. त्यावेळेला अपूर्वा म्हणते, अगं किती फोन केले मी, आपल्या मेन गेटजवळ त्याची वाट पण पाहत थांबले होते, तरी तो आला नाही. बरं ठीक आहे, जाऊ देत ना, आपण कशाला तो विचार करतोय. तरीसुद्धा मी तुला रोज भेटायला येईल आणि बाळाला सुद्धा बघायला येईल.
तू झोपून घे, उद्या लवकर उठायचं आहे ना, असं अपूर्वा मानसीला म्हणत असते. आता अपूर्वाला शशांकची आठवण येत असते आणि ती म्हणत असते, माझा टेडी आज माझ्याबरोबर नाहीये. तर इकडे शशांकला सुद्धा झोप येत नसतो आणि तो म्हणत असतो, अपूर्वाला राग आलेला आहे, ती चिडली आहे माझ्यावरती, ती नेहमी माझ्याबरोबर गैरसमज करून घेते, पण नेत्राला खरंच खूप गरज होती, त्यामुळे ना माणुसकीच्या नात्याने मी तिला मदत करायला गेलो होतो. आणि इकडे शशांकला सुद्धा अपूर्वाची आठवण येत असते. आता इकडे सकाळी सर्वजण तयारी करत असतात. तेवढ्यात मानसी येते आणि म्हणते, मी पण काही मदत करू का? त्यावर अपूर्वा म्हणते, तू काहीही करायचं नाहीये, तू इथे बसायचं आणि आमच्या सगळ्यांवर लक्ष ठेवायचं. तेवढ्यातच अमय आणि कुकी येतात आणि ते सर्व साहित्य घेऊन आलेले असतात. इकडे अपूर्वा म्हणत असते, निखिल दादा येणार आहे ना, आणि नाही आला तर आम्ही तुला शिक्षा देऊ. त्यावर सुमी म्हणते, नाही येणार आहेत ते. इकडे सुमी विचारत असते, कुकी तू सगळं आणलं आहेस ना? हो, सगळं आणलेलं आहे. इकडे शशांक हा अपूर्वाकडे बघत असतो आणि अपूर्वाही काम करत असते. तेवढ्यात सुमी म्हणते, आई पण ना मामीने फोन केल्यावर लगेच निघून गेली आणि तिने तर कशाला कॉल करून बोलवायचं. त्यावर माई म्हणतात, अगं तिथे कोणीच नाहीये म्हणून गरज पडते ना माणसांची. इकडे पन्नाही माईंकडे बघत असते. तिथे अपूर्वा काम करत असताना शशांक तिथे येतो. त्यावेळेला तो अपूर्वाला म्हणत असतो, अपूर्वा मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हाही अपूर्वा त्याला इग्नोर करते आणि तिथून निघून जाते. तेव्हा पुन्हा शशांक येतो आणि अपूर्वाला म्हणतो, तू ऐकणार आहेस की नाही माझं, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेवढ्यातच तिथे प्राचू येते आणि ती खूप घाबरलेली असते आणि ती म्हणते, बाबा तुम्हाला माहिती आहे का, विटू काका आणि बाबा निघालेत का गावावरून, तुम्हाला कळलं आहे का काय? त्यावर माई म्हणत असतात, काय झालं आहे? त्यावर प्राचू म्हणत असते, न्यूजला असं दाखवत आहे की गावावरून नाशिकला येणारी बस दरड कोसळलेली आहे. हे ऐकल्यानंतर माईंना खूप मोठा धक्का बसतो, त्यांना चक्कर येते आणि इकडे मानसी बसत असताना तिचा धक्का त्या ताटाला लागतो आणि ती फुलांचं ताटसुद्धा खाली पडतं आणि मानसीसुद्धा खूप घाबरलेली असते. अपूर्वा म्हणत असते, तुम्ही जास्त त्रास करून घेऊ नका आणि प्राचू तुला कसं समजलं? तेव्हा प्राचू म्हणते, बघ ना न्यूजला दाखवतायत सगळं. तेव्हा प्राचू आपला मोबाईल अपूर्वाकडे देते आणि अपूर्वा ती न्यूज बघून तिलाही धक्काच बसलेला असतो आणि अपू म्हणते, न्यूज तरीही खरीच आहे. त्यावर माई जोरजोरात रडू लागतात. इकडे माईंना समजवण्याचा सगळेच खूप प्रयत्न करत असतात, तर इकडे मानसी खूप घाबरलेली असते. इकडे अपूर्वा म्हणत असते की अमेय दादा तू मानसी वहिनीची काळजी घे ना. त्यावर सुमीही खूप पॅनिक झालेली असते आणि ती म्हणते, काय झालं असेल, आपण पहिल्यांदा गावाला फोन करून बघूयात ना. त्यावर कुकी म्हणत असतो, अगं सुमे तू काळजी करू नको, किती पॅनिक होतीयस, आधी मी फोन करून खात्री तरी करून घेतो ना की दादा आणि विटू दादा त्या गाडीमध्ये आहेत की नाहीत, तुम्ही जरा शांत व्हा ना. तेवढ्यातच तिथे काच पडल्यागत आवाज येतो. आता सगळे धावत आतमध्ये जातात, तर इथे विटू दादांची आणि दादांची फ्रेम पडलेली असते. तेव्हा शशांक ती फ्रेम हातामध्ये घेतो. त्यावर माई म्हणतात, काय चाललंय, सगळं अशुभ का घडतंय आज? त्यावर शशांक माईंना म्हणत असतो, अगं माई, फक्त फ्रेम फुटले, बाकी काहीही झालेलं नाहीये. तर इकडे माई खूप घाबरलेली असते. अपूर्वा म्हणते की अरे खडूस, गौरी आत्याला तिकडे फोन कर ना आणि ते निघालेत की नाही ते जरा बघ. त्यावर शशांक फोन करतो आणि विचारत असतो, मला पहिल्यांदा सांग दादा आणि विटू दादा कुठे आहेत ते. शशांक हा आता फोन ठेवतो आणि सगळे स्तब्ध झालेले असतात. त्यावर सगळे खूप भिलेले असतात. तर शशांकला विचारत असतात, अरे शशांक सांग ना ते दोघे कुठे आहेत म्हणून. त्यावर शशांक त्यांना म्हणतो की ते दोघेही सुखरूप आहेत. हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्या जीवामध्ये जीव येतो. त्यावर शशांक म्हणत असतो, दादा आणि बाबा काका निघाले होते, पण दादांची तब्येत थोडीशी नाजूक झाली होती, त्यामुळे ते तिथून आले नाहीत. त्यावर अपूर्वा म्हणत असते, माई मी तुम्हाला म्हणाले होते ना आपल्या घरातल्या कोणालाच काहीही होणार नाहीये म्हणून, सगळेजण व्यवस्थित आहेत. त्यावर मानसी आता म्हणत असते, बाळ जन्माला येईपर्यंत सगळं काही व्यवस्थितच असू देत. त्यावर माई म्हणत असतात, मानसी तुझी खूप आज दगदग झाली आहे, ह्या अवस्थेमध्ये जास्त दगदग बरी नाही, जा तू आराम कर. अपूर्वा म्हणते, चल वहिनी मी तुला तुझ्या रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे शशांक माईला म्हणत असतो, आता काळजी करायची नाही, सर्व काही ठीक आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अमेय हा घरी दारू पिऊन आलेला असतो आणि तो शशांकला म्हणत असतो, मी काहीही केलं तरी बाबांना आवडायचं नाही, पण शशांक जे करेल तेच बरोबर असेच ते म्हणायचे. तू मला माझ्या बाबांपासून दूर केलेलं आहे. त्यावर शशांक म्हणतो, दारू पिऊन घरामध्ये धिंगाणे करायला तुला काहीही वाटत नाही. त्यावर अमेय म्हणतो, तुझं कॅरेक्टर काय आहे रे, एवढी चांगली बायको असताना सारखा त्या नेत्राच्या मागे पळत असतोस. त्यावर शशांकला खूप राग येतो. माई म्हणतात, बास अमेय बास, आता आता एक शब्द सुद्धा बोलू नको. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.